नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आता बटाट्याच्या किस करणार आहोत. तर आधी बटाट्यांमध्ये ना 4-5 तास पाणी ओतून ठेवायचं, बटाटे चांगले भिजू द्यायचे. हे बघा, पूर्ण बटाटे बुडेपर्यंत पाणी टाकायचं. 5 तास आता बटाटे आपण भिजू दिलेले आहेत. आता आपण हे बटाटे शिलून घेऊया. हे बघा, एकदम छान बटाटे असे शिलून घ्यायचे आहेत. बघा, असे शिलून घ्यायचे आहे बटाटे सगळे. हे बघा, असं एकदम व्यवस्थित बटाटे शिलून घ्यायचे आहेत. हे बघा, असे बटाटे शिलून घेतले की आपण किस पाडून घेऊया आता किसणीवर. हे बघा, असा मस्तपैकी असं जाड जाड किस करून घ्यायचा आहे आणि हा किस करून झाला की पाण्यात टाकायचा. हे बघा, नाही तर किस काळा पडतो. तर हे बघा, सगळा किस किसून झालेला आहे. बघा किती जाड छान आहे, किसून झालेला आहे. तर आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर मैत्रिणींनो, हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तुम्ही जेवढं स्वच्छ धुवून घेणार आहे तेवढा पांढरा शुभ्र किस येणार तुमचा. आपण आता धुवून घेऊया. हे बघा, पाणी काढून घेतो आपण हे पहिलं. बघा, 4-5 पाण्याने तरी धुवायचं, त्याच्याने किस एकदम पांढरा शुभ्र येतो. तुरटी टाकायची सुद्धा गरज पडत नाही पाण्याने स्वच्छ धुतला तर. तर 4 पाण्याने धुवून झालेला आहे किस. तर आपण आता याच्यात गच्च पाणी भरून घेऊया आणि आता हे रात्रभर ठेवून घ्यायचं. तर किस धुवून झालेला आहे स्वच्छ 4-5 पाण्याने. तर आपण हे संध्याकाळचे किसून घेतलेले आहे. तर आपण आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हा किस शिजवून घेणार आहोत. तर आपण आता किस शिजवण्यासाठी पाणी ठेवून घेऊया. तर आपण 2 कळशा पाणी ठेवून घेतलेलं आहे. आता ते कडक तापून घेऊया. हे बघा, किस आपल्याला याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, शिजवण्यासाठी टाकायचं आहे. पण आपण परत धुवून घेऊया हा 1-2 पाण्याने.
हे बघा, छान पांढरा शुभ्र झाला आहे, पण 1-2 पाण्याने परत धुवून घेऊया आपण आता. हे बघा, पाणी तापत आलेलं आहे. आपण मीठ टाकून घेऊया त्याच्यात. आता मीठचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, नंतर खारट होऊन जातो किस, त्याच्यामुळे मीठ थोडं टाकताना थोडं कमीच टाकायचं. बघा, किस काढून घेऊ आपण. 2-3 पाण्याने परत स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा, पाणी चांगलं उकळण्यात आलेलं आहे, आवाज पण येतोय. आपण हा किस टाकून घेऊया आता त्यात. पाणी उकळलं की किस लगेच होऊन जातो. जेवढा बसेल तेवढा टाकून घ्यायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटच ठेवायचा आहे पाणी उकळलं असल्यावर. हे बघा, किस टाकून झालेला आहे सगळा आणि 3 ते 4च मिनटं ठेवायचा किस, लगेच शिजून जातो तो. आपला किस झालेला आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला कसं समजायचं. असं हा जो तुकडा आहे बा, अर्धवट कच्चा राहिला पाहिजे थोडासा. हे बघा, अर्धवट झालेला आहे, अर्धवटच शिजू द्यायचा आहे. तर किस रेडी आहे. आता मी काढून घेते. आता गॅस बंद करून किस काढून घेऊ आपण. एखादी डालकी वगैरे घ्यायची आणि त्याच्यातच काढायचा, म्हणजे व्यवस्थित नितरून जातं किस. हे बघा, व्यवस्थितरित्या नितरून जायला पाहिजे, पाणी सगळं निघून जायला पाहिजे त्याच्यातलं. हे बघा, तर किस शिजवून रेडी आहे. तर आपण तो उन्हात टाकून घेऊया आता. हे बघा, असा प्लॅस्टिकचा कागद अंथरून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावर किस टाकणार आहोत. तर हे बघा, किस असा छान पसरून झालेला आहे आणि थोडासा असा पातळ पातळच पसरवायचा आहे, म्हणजे किस छान होतो. बघा किती मोकळा मोकळा झाला किस. बघा किती सुंदर झाला किस. तर हे बघा किती सुंदर किस झाला, मोकळा मोकळा. तर नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने किस. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट्स करा. धन्यवाद. Thank you.